यवतमाळमध्ये दत्त चौक ते दाते कॉलेज मार्गावर होत असलेले नालीचे बांधकाम सुरू आहे. हे बांधकाम चुकीच्या पद्धतीने केल्या जात आहे. या बांधकामात सुधारणा करण्यात यावी अशी मागणी व्यावसायिकांनी केली आहे. या तक्रारीची दखल घेत यवतमाळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजय कुमार सरनाईक यांनी या नाली बांधकामाची पाहणी केली. यावेळी स्थानिक दुकानदारांनी त्या समस्या मुख्याधिकाऱ्यांपुढे मांडल्या. जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन समस्या सोडवल्या जाईल असे आश्वासन यावेळी देण्यात आले. हे नालीचे बांधकाम न थांबवल्यास दुकानदारांनी आंदोलनाचा इशारा यावेळी दिला आहे.
जे हाईट होती नालीची त्याच्यापेक्षा जवळपास 2.5 ते 3 फुटांना हाईट वाढून घेत आहे. त्यामुळे सर्वांनाच, या व्यावसायिकांना म्हणा, रहिवाशांना म्हणा, इथं असलेल्या त्यांना पार्किंगचा प्रॉब्लेम जात आहे. त्यांचे ग्राहक जे आहे ते गाड्या उभे करून जो रस्ता, जो प्रशस्त रस्ता होता तो आता नॅरो झालेला आहे आणि त्याच्यामुळं सगळ्यांनाच याचा त्रास होत आहे. तर आमची एक सिंपल मागणी आहे, आत्ता जो हे सध्या काम रेटून नेऊन राहिलेले आहे, ग्राउंड लेवलच्या 3 फूट वर नालेली आहे, ते काम रेटून न नेता ते काम इथंच थांबवावं आणि जे झालेलं काम आहे त्याची हाईट जवळपास 1.5 ते 2 फुटांनी कमी करावी, एवढीच आमची सिंपल साधी मागणी आहे.